नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं MASTER of Maths या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजपासून आपण मुंबई पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे गणिताचे प्रश्न बघणार आहोत. तर आज आपलं पहिलंच लेक्चर आहे, तर बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. बघा प्रश्न काय म्हणतो, दोन अंकी संख्याचा मसावी 14 आहे, लसावी 290 आहे, सॉरी 490 आहे, तर त्या दोन संख्यांची बेरीज किती? बघा लसावी मसावीवरती प्रश्न विचारलेला आहे. तर सुरुवातीला या ठिकाणी काय करायचं, 490 हा काय आहे, लसावी आहे. फक्त लसावीने मसावीने भाग द्यायचा. बघा 14 जर आपण याला भाग दिला तर कितीचा भाग जातो, 14 त्रिक 42, राहिले 5 आणि 14 पंचे 70, सॉरी राहिले 7, 14 पंचे 70, म्हणजेच काय ही एक संख्या आलेली आहे 35. आता आपल्याला काय विचारलं तर दोन संख्यांची बेरीज किती. मग आता 35 या संख्येचे असे दोन फॅक्टर पाडायचे ज्यांचा गुणाकार 35 आला पाहिजे. मग आपण काय करूयात, 7 गुणिले 5 असे दोन फॅक्टर पाडून घेऊयात. म्हणजे पहिली संख्या आपल्याला कुठली भेटली 7 आणि दुसरी संख्या भेटली 5. आता आपल्याला काय विचारलं, त्यांची बेरीज विचारलेली आहे. आता मला एक सांगा, मसावी किती होता, मसावी होती 14. मग पहिल्या संख्येने गुणाकार करू, पहिली संख्या किती 7. बघा 7 चौक 28, राहिले किती 2, 7 1 7, 7 आणि 2 किती 9. दुसरी संख्या किती आहे, 14 गुणिले 5, 14 पंचे 70. या दोघांची बेरीज केला किती येणार आहे, 70 आणि 98 168. म्हणजेच काय, त्या दोन संख्यांची बेरीज किती असणार आहे, 168. पर्याय क्रमांक 3. बघूयात पुढचा प्रश्न. दुसरा प्रश्न आहे 3 नंबरचा, खालीलपैकी कोणती मूळ संख्या नाही तसेच संयुक्त संख्या सुद्धा नाही. बघा मित्रांनो, 1 पासून 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या आहेत 25 आणि 1 ते 100 पर्यंत एकूण संयुक्त संख्या आहेत 74. बघा मूळ सुरुवाती संख्यांची सुरुवात कुठून होणार आहे, ती होते 2 पासून आणि संयुक्त संख्येची सुरुवात होते 4 पासून. मग सर्वात लहान मूळ संख्या 2 आणि सर्वात लहान संयुक्त संख्या ही 4. आपल्याला काय विचारलं, इथे संयुक्त संख्या नाही आणि मूळ संख्या सुद्धा नाही आहे. मग मला एक सांगा, 100 तर येणार नाही, एक सुद्धा सॉरी बरोबर 0 सुद्धा येणार नाही. मग सर्वात लहान जर संयुक्त संख्या आणि मूळ संख्या नाही अशी कोणती आहे एकमेव, ती आहे 1. आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. बघा एका रांगेमध्ये विजय डावीकडून 7वा तसेच उमेश उजवीकडून 12वा आहे. त्यांनी त्यांच्या जागांची अदलाबदल केली तर विजय डावीकडून 22व्या स्थानी आला तर रांगेत एकूण मुले किती? बघा समजा एक लाईन आहे, विजय डावीकडून सातवा, समजा हा विजय आहे, विजय डावीकडून सातवा आणि उमेश, यू नावाचा हा उमेश आहे 12वा. ठीक आहे, त्यांनी जागांची अदलाबदल केली म्हणजे काय, या ठिकाणी आला विजय, सॉरी या ठिकाणी आला उमेश म्हणजे 12व्या स्थानी आणि इथं आला 7व्या स्थानी. ठीक आहे, तर विजय डावीकडून 22व्या स्थानी आला, विजय डावीकडून 22व्या स्थानी, बघा इथं किती येणार आहे 22. ठीक आहे, तर रांगेमध्ये एकूण मुले किती, आता बघा 2 2 4, 2 1 3, टोटल मुले किती झाली मग आता 34. पण या 34 मधून नेहमीसाठी एक वजा करायचा, मग 34 वजा 1 किती येणार आहे 33. मग रांगेमध्ये एकूण मुले किती असणार आहे 33, पर्याय क्रमांक 2. बघूयात पुढचा प्रश्न. माझ्या घड्याळात 9 वाजले आहेत, तास काटा पश्चिम दिशा दाखवत आहे, तर मिनिट काट्याची विरुद्ध दिशा कोणती? बघा आपण या ठिकाणी एक घड्याळ काढून घेऊयात. ही घड्याळ काढली, या ठिकाणी 12 3 6 9 1 2 4 5 7 8, या ठिकाणी 10 आणि या ठिकाणी 11. समजा एक घड्याळ काढली. ओके, आता मला एक सांगा, घड्याळात 9 वाजले आहेत, 9 वाजले म्हणजे काय, असे वाजलेत 9. ओके, समजून घ्या आता घड्याळ, असे 9 वाजले. हा आहे तुमचा तास काटा आहे, मिनिट काटा. ठीक आहे, जर मिनिट 9 वाजले आहे, जर तास काटा पश्चिम दिशा, बरोबर, तास काटा ही पश्चिम दिशा दाखवतो, U R right. मग मला एक सांगा, मिनिट काट्याची विरुद्ध दिशा कोणती? मिनिट काटा, आता मिनिट काट्याची विरुद्ध सध्या कोणती आहे? उत्तर. याची विरुद्ध कोणती येणार आहे? दक्षिण. मग आपलं उत्तर काय असणार आहे? दक्षिण, पर्याय क्रमांक 3. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, घड्याळात दर अर्ध्या तासाला एक टोल आणि प्रत्येक तासाला जितके वाजले असतील तितके टोल वाजतात. जर सकाळी 8:45 वाजल्यापासून सायंकाळी 4:45 वाजेपर्यंत किती टोल वाजतील? बघा, अर्ध्या तासाला एक आणि जितके वाजले का तितके टोल. आता मला एक सांगा, 8:45, सकाळी 8:45, 8:45 म्हणजे किती? 8:45. हा झाला पहिला टोल. दुसरा कितीला वाजणार आहे मग? 9:45, 10:45, 11:45, 12:45, असं 1 2 इकडं 3 आणि 4. ठीक आहे, आता एवढे वाजले, पण आता काय म्हणतंय, जेवढे वाजले का तेवढे टोल. आता सकाळी 8:45 म्हणजे किती, 9, 10, 11, 12, 1, 2, 3, 4 एवढे वाजले. आता मला एक सांगा, यांची पहिले आपण बेरीज करून घेऊयात. 9, 9, 10, 10 2 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 22ला 2, हातचे आले 2, 2, 3, 4, 5. या ठिकाणी किती झाले 52. हे किती झाले 52. आता इकडे किती होणार आहेत, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. या ठिकाणी 9 ॲड करा. 52 आणि 9 61. आता 61 जर आलं ना तर यामधून फक्त 1 वजा करायचा नेहमीसाठी, किती येणार आहे 60, म्हणजेच काय एकूण 60 टोलं पडतील. पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, आज गुरुवार आहे, गेल्या आठवड्यातील सोमवारी 3 फेब्रुवारी ही तारीख होती, तर पुढील शनिवारी कोणती तारीख असेल? बघा या ठिकाणी आज, उद्या, परवा, या ठिकाणी काल आणि परत परवा. आता मला सांगा, आज गुरुवार आहे, आज कोणता वार आहे? गुरुवार. ठीक आहे. गेल्या आठवड्यातील सोमवारी 3 तारीख होती गेल्या आठवड्यात. मग मला एक सांगा, इथं कोणता वार असणार आहे? बुधवार, मंगळवार आणि इथं असणार आहे सोमवार. म्हणजे परवाच्या आदल्या दिवशी 3 तारीख. ठीक आहे. मग आज किती असणार आहे? सॉरी, परवा 4, काल 5, आज किती असणार आहे? 6. आजची तारीख आपल्याला समजली 6. तर पुढील शनिवारी कोणती तारीख येईल? पुढील शनिवारी. आता बघा, आज जर गुरुवार असेल तर उद्या शुक्रवार, परवा शनिवार. आता पुढील आठवड्यात विचारलेलं आहे. मग आज गुरुवारी 6 तारीख, उद्या 7, इथे येणार 8. मग शनिवारी 8 आहे, पण आपल्याला पुढच्या विचारली, मग 7 दिवसानंतर तोच वार रिपीट होतो. मग 8 + 7 किती? 15. 15 फेब्रुवारी. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न. एका टेनिसच्या स्पर्धेत 8 खेळाडूंनी एकमेकांशी एकदाच सामना खेळण्यास किती सामने होतील? बघा, हस्तांदोलन सामने जेवढे दिलेत का तेवढे लिहायचे, त्याच्या गुणिले वजा 1 करायचा म्हणजे 7 आणि छेदस्थानी 2. बे एक बे, बे दोन्ही 4, बे चौक 8 आणि 4 7 28, म्हणजेच काय 28 सामने होतील. बघूयात पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या संख्येस 9 ने पूर्ण भाग जात नाही? बघा, 9ची कसोटी काय म्हणती? अंकांची बेरीज.
अंकांची बेरीज ही 3च्या पटीत पाहिजे, म्हणजे 3च्या पाड्यामध्ये पाहिजे, 3च्या पटीत. बघा 3 1 3, 3 2 6, 3 3 9 या संख्येला पूर्ण भाग जातो. 3 आणि 2 5 आणि 1 6, 6 7 8 9 या संख्येला सुद्धा जातो. 6 1 6, 7 2 12, 13 14 15 16 17 18 या संख्येला सुद्धा जातो. 5 आणि 4 9, 9 10 11, 11 आणि 5 16, पण या संख्येला जात नाही कारण 16 हा 3च्या पटीत नाही. आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 4. बघा, एका दूध संकलन केंद्रावर 850 लिटर गाईचे दूध व 915 लिटर म्हशीचे दूध आहे. त्यापैकी 1575 दुधाची विक्री केली तर म्हशीचे दूध किती लिटर शिल्लक राहील? बघा, गाईचे दूध किती आहे? गाईचे आहे 805. म्हैसचे किती आहे बघा, 915. ठीक आहे, यांची बेरीज किती झाली? 2 आणि 1720. टोटल किती झालं? 1720. पण 1720 पैकी विकलं किती गेलं? 1575. याच्यातून वजा केलं तर किती राहणार आहे? 145. पण 145 काय आहे? गाईचं प्लस म्हशीचं, बरोबर. पण आपल्याला काय विचारलं? फक्त म्हशीचं. म्हशीचं आपण निश्चित करता येणार नाही आपल्याला, बरोबर की नाही? कारण 145 दोघांचं आहे, ऑप्शनमध्ये 145 पण it wrong आहे. ओके, हे दोघांचं आलं 145, मग आपल्याला काय विचारलं? फक्त म्हशीचं. मग उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 4, सांगता येणार नाही. ठीक आहे, तर मित्रांनो आज आपण या ठिकाणी एकूण 10 प्रश्न बघितलेले आहेत. ओके, तर बॅटरी लो असल्यामुळे आपण उद्याचं सेशन कंटिन्यू करूयात. Thank you.